सीपीआरमधील काही रुग्णांकडून रक्त आणि इतर तपासणीच्या नावाखाली खाजगी लॅब चालकांनी पैसे घेतले होते. ही बाब उघड झाल्यानंतर cpr प्रशासनही खडबडून जागं झालं. सोमवारी सायंकाळी संबंधित लॅबनी सीपीआरच्या प्रसूती विभागातील दहा ते बारा रुग्णांचे सुमारे पंचवीस हजार रुपये परत केले. त्यातून स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या आंदोलनाला यश आलंय.
सीपीआरमधील प्रसूती विभागात काही खाजगी लॅब चालकांकडून रक्त आणि इतर तपासण्यांच्या नावाखाली पैसे उकळले जात होते. याबाबत स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडनं आंदोलन केलं. खाजगी लॅबनी उकळलेले पैसे रुग्णांना परत मिळालेच पाहिजेत अशी भूमिका स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष रुपेश पाटील यांनी घेतली. या प्रकरणाची गंभीर दखल घेत cpr प्रशासनानं चार डॉक्टरांची चौकशी समिती नेमली होती. ही चौकशी सुरू झाल्यावर खाजगी लॅबच्या प्रतिनिधींनी सोमवारी सायंकाळी सीपीआरमधील रुग्णांचे पैसे परत केले. मात्र असे प्रकार पुन्हा घडू नयेत यासाठी उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली. त्यानुसार cpr लॅब विभाग प्रमुखांना हटवण्यात आलं असून रक्तलघवी तपासणी लॅब चोवीस तास सुरू ठेवल्या जातील असं अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे यांनी सांगितलं.